नमस्कार. श्री दत्त साई मंदिर अंबोली, अंधेरी पश्चिम यातून दरवर्षी पालखी पदयात्रा शिर्डीसाठी निघते. साईचरणी सगळे भक्त तल्लीन होण्यासाठी 8 दिवस कुठलीही तमा न बाळगता स्वच्छ मनाने ही पदयात्रा संपन्न करत असतात. 2025 सालचं हे वर्ष आणि हे कदाचित या सर्वांचं 22व्या वर्षात पदार्पण असेल. लवकरच हे दत्तसाई मंदिर आंबोली अंधेरी पश्चिमचं मंडळ या 2-3 वर्षात 25व्या वर्षाकडे वाटचाल करणार आहे. रौप्य महोत्सवी वर्ष असणार आहे, त्याची वाटचाल आपल्याकडनं सगळ्यांकडनं होणार आहे. हे सगळे जे मॉबमध्ये दिसणारे पदयात्री आहेत साई पालखीचे, हे सगळे अहोरात्र मेहनत करत असतात वर्षभर. या एक सण आहे हा आमचा वर्षाचा, या सणासाठी आतुरतेने वाट बघत असतात. जशी एक गणपतीची वाट बघतात, काही जण होळीची वाट बघतात, जसे हे सर्व साई भक्त या 13 जानेवारीची आतुरतेने वाट बघत असतात. आणि हे वाट बघण्याचं कारणच एवढं की हे 10 दिवस साई भक्त साई सल्लीन होऊन साई नामस्मरण करून पदयात्रा करता करता साई चरणी लीन होण्यासाठी मार्ग करत असतात. दरवर्षी दरवर्षी हे साई भक्त कुठल्या ना कुठल्या कामात व्यस्त असतात. सगळीकडे हे सगळे साई भक्त हे आपल्या रोजीरोटीसाठी कुठे ना कुठे कामानिमित्त असतात आणि हे सगळे आपला कामधंदा करून या सगळ्या गोष्टी करत असतात. साधारणतः 10 दिवसाची ही सुट्टी असते आणि ही सुट्टी घेण्यासाठी वर्षभरातले काही सण हे जरा तडजोड करावी लागते, थोडेसे साईडला ठेवावे लागतात आणि हे सगळे सण साजरे करत असतात. साईनाथ महाराज की! अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की.
दर्शनाला, दर्शनाला.